शिवपाणंद शेतरस्ता सीमांकनाची प्रक्रिया निरंतर चालू राहील, अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांचे आश्वासन. शिवपाणंद व शेतरस्ते चळवळ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष तथा चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच जिल्ह्याचे प्रमुख समन्वयक नाथाभाऊ शिंदे यांच्या पुढाकारातून सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथील शासकीय विश्रा विश्रामगृहात जिल्ह्यातील अनेक शेतकरी आणि समन्वयक यांची बैठक झाली. यानंतर जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना निवेदन देण्यात आले. काही विषयांवर चर्चा करण्यात आली. यावर उत्तर देताना जिल्हाधिकारी म्हणाले की शेत व शिवपाणंद रस्त्यांचे सीमांकन, हद्दनिश्चिती, सांकेतिक क्रमांक देणे आणि अतिक्रमणमुक्त रस्ते मजबूत करण्याची प्रक्रिया ही सातत्याने सुरू राहील. तसेच ग्रामीण, तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय शेतरस्ता समित्या लवकरच स्थापन करून कार्यक्षम देखरेख व समन्वय वाढविला जाईल. शेत्या शेतरस्त्यांच्या सीमांकन कामी प्रत्येक गाव शिवाराची फेरी घेऊन तातडीने पूर्ण केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. यावेळी पत्रकार विनोद गोळे, बापूराव चव्हाण, विठ्ठल निर्मळ, प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण मतकर, बाळासाहेब थोरात, का कानिफनाथ कदम, प्रशांत चौधरी, कैलास दहिफळे, रामदास तनपुरे, प्रकाश देवकाते, बाजीराव जगदाळे, उषा होके, रावसाहेब पंडित, रमेश भक्त, अनिल सरोदे, गोपीनाथ लोंढे, सिद्धार्थ दहातोंडे, प्रतीक ठोंबरे, साहेबराव आखाडे, जानकू रुपनर, बाबासाहेब मकासरे, देवीदास शिंदे, कृष्णात जठार, विठ्ठल करमळ आदी उपस्थित होते. बातमीचा आढावा घेतलाय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
गाव देते समृद्धी, गाव देते समृद्धी. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
प्रत्येकाला फोन येतो, त्यांना प्रत्येकाला उत्तर द्यावं लागतं. ते प्रत्येक जण माझं म्हणणं ऐकलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. माझे प्रश्न समजून घे, पण आपण दुसऱ्याचे कधी समजून घेणार गोष्टी, आपण दुसऱ्याचे समजून घेणं महत्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला गावापासून, तालुक्यापासून, जिल्ह्यापासून, राज्यात लेवलला कशा पद्धतीने आपल्याला काम करता ती उंची आपल्याला कशी निर्माण करते. माझ्या स्वतःपासून हा रस्त्याचा प्रश्न निर्माण झाला, मी तालुक्याला गाव गावाला काम केलं, गावातून तालुक्यात, जिल्ह्यात, असं स्टेप बाय स्टेप आपण बाजूला नकाशावरचे रस्ते या दोन्हीचं समर एक वेगळ्या पद्धतीने काम सरकारला पुढे आपण मांडणार आहोत. का हे वेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने आपल्याला करता येईल हे आपल्याला सगळ्यात महत्वाचं पाहिजे. तर जे नकाशावरचे रस्ते आहेत ते खुले झाले तरी खूप मोठा प्रश्न सुटणार आहे. आता इकडे वाद निर्माण होतात गावागावामध्ये, म्हणजे काही आजूबाजूच्या शेतकऱ्यांमध्ये, याच्यासाठी स्वतंत्र रस्ता आलेला असावा, जे नाही ते चालू झाला ते प्रश्न एका बाजूला सुटला पाहिजे. परंतु नकाशावरचे जे रस्ते आहेत त्याच्यासाठी स्वतंत्र यंत्रणा दिली पाहिजे. त्या भूमी अभिलेख कार्यालयाकडे आपला कार्यकर्ता कोणताही जायची गरज नाही, ते सरकारने स्वतःहून ते काम केलं पाहिजे स्वयंस्फूर्तीने. आपण कशाला प्रतिवादी पाहिजे त्याच्यामध्ये पाहिजे, नकाशावरच्या मध्ये गरज नाही, त्यासाठी स्वतंत्र यंत्रणा दिली पाहिजे प्रत्येक तालुक्या ठिकाणी. सरकार आजही ठाम आहे आणि उद्याही ठाम राहणार. आम्हाला सगळ्या रस्त्यांना शासकीय दगडी नावची लाव, आज इंग्रजांनी लावले म्हणून आज त्याच्या आधी सर्वेक्षण करताय. आज तुम्ही ते नगरी काढणं दगडी काढून टाकणार आहेत आपण आता याच्यामध्ये. ठीक आहे, सॅटेलाइटद्वारे आमचं तुम्हाला सीमांकन कळणार आहे, पण वास्तविक त्या ठिकाणी समजलं पाहिजे ना, हा इथं इथं रस्ता आहे, तो नंबरी हा, याला आपण हात लावू शकत नाही, ही माझी मालकी नाही, शेतकरी त्याच्यामुळे मालकी लागू शकत नाही. यासाठी आपला पुढचा पाठपुरावा राहणार आहे आणि राज्य स्तरापर्यंत आपण पाठपुरावा ठेवणार आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांना, मुख्यमंत्र्यांना त्याच प्रकारचं पत्र देणार आहे की महाराष्ट्र अभियान राबवलं गेलं आणि ही सगळी व्यवस्था कामाला लागली पाहिजे, ग्रामपंचायत कामाला लागली पाहिजे. ग्रामपंचायतीचे प्रतिनिधी कशाला असतात त्या ठिकाणी, त्यांची पण जबाबदारी, ती पण कामाला लागली पाहिजे. आपण सगळ्यांना सिस्टमला टाके सगळ्यांना कामाला लावायचं या विषयात फोकस करा. कॉम्प्युटरवर सगळ्या गोष्टी पुढे यायला लागले की तर रस्ता कशी तीन महिने झाली काय लागली, त्याला रेड लाईट चालू होती. आता तीन महिने झाली हे का तुम्ही पेंडिंग ठेवले? या सगळ्या गोष्टी इथून पुढच्या काळात पारदर्शकता येणार आहे. आपण ह्या पारदर्शकतेसाठीच भांडण करायचं भविष्यात इथून पुढे. का अर्ज दिला, अर्जाचं उत्तर बंधनकारक आहे, त्याची रस्ता चालू झाली का नाही ते पाहणं गरजेचं आहे. यासाठी आपण सरकारकडे पाठपुरावा करायचा, त्याच्यासाठी सामूहिकता महत्वाची. आपण दान काकांनी सांगितलं का तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करा, पण त्याच्यामध्ये आपल्याला सामूहिकता महत्वाची. आपण आंदोलन पुकारलं तर तेवढा समूह त्या ठिकाणी पाहिजे, एकट्या दुकट्याने आंदोलन करून उपयोग आहे पाहिजे, हजारोच्या संख्येने लोक उभे राहिले पाहिजे, गाव बंद झालं पाहिजे, अशा पद्धतीचं. आणि आंदोलन करायची वेळच येऊ नये मुळात. शेतकऱ्याला अन्नदाता आहे, त्याला आंदोलन करण्याची वेळ येणे काय करणार, दिवस आयुष्यभर त्याचं आंदोलन करते. घटना पाहिल्यानंतर असं वाईट वाटतंय ना, छोट्या छोट्या कितीतरी भयंकर घटना घडतात का ते पिढ्या पिढ्या त्या घटना जाऊ शकत नाही मनात, अशा प्रकारच्या घटना आहेत. त्याच्यामुळे याला एक व्यापक स्वरूप द्यायचं आपण काम करतोय. उंचीवर नेलं जाणार, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही आणि निष्कलंक राहून तुम्हाला न्याय देण्याचं शेवटपर्यंत काम करणार. पण जे